तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर जेवण वगैरे झालं का मित्रांनो तुमचं? नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे. आवाज येतोय का व्यवस्थित? लाईव्हचा आवाज, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का? आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का मित्रांनो? गरम होतोय भरपूर घरामध्ये, फॅन चालू आहे. एक पॉईंट चार मिनटं झाले, दीड मिनटं झाला बघ. किती मिनटं झाला? दीड दीड मिनटं झाला, दीड. अजून किती मिनटं किती मिनटं होऊन द्यायचं अजून?
काय?
दीड एक एक पॉईंट बावीस मिनटं झाला. अजून किती मिनटं होऊन द्यायची म्हणतो? एक दीड मिनटं झालं बघ, एक पॉईंट तीस.
हा.
हां, किती किती वेळ लागतोय? दीड मिनटं झाले तेव्हा कुठं
लागू द्या.
चलवी चल होती.
तर मी भांडी घासते ना.
हा,
भांडी घासता घासता.
नमस्कार तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत मित्रांनो. सर्वांचं जेवण झालं का? लाईव्हला कोण असेल तर त्यांनी मेसेज करा, कमेंट करा मित्रांनो. तुमचं सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे कोणी लाईव्हला आला असेल त्यांनी कमेंट करा, मेसेज करा. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. कोण असेल लाईव्हला तर कमेंट करा, मेसेज करा. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. मनोहर दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? मनोहर दादा कुठे आहे, घरी आहे का तुम्ही? घरी आहात का का अजून घरी जायचं आहे तुम्हाला मनोहर दादांना? जय शिवराय, जय शंभूराजे. मनोहर दादा जय शिवराय, जय शंभूराजे. तुमचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुम्ही आमच्या लाईव्हला जोडले गेलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. आणि तुमचं जेवण झालंय का दादा?
काय आत्ता आलो आहे घरी. अरे वा, अरे बापरे, बहुत उशीर, नऊ वाजले. एवढा उशीर आहे आता तुम्ही घरी? मग नऊ वाजता घरी आता जेवण मग दहा वाजता होत असेल तुमचं तर. सकाळी किती वाजता जायला लागतं परत? सकाळी किती वाजता जायला लागतं तुम्हाला कामाला पुन्हा? मित्रांनो सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा आणि जे कोणी आपल्या लाईव्ह असतील त्यांनी सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला मेसेज करा. तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. हो आज उशीर झाला आहे, ट्रेन लेट होते आज. अच्छा, ओके. तसं तसं मग किती वाजता येता तुम्ही घरी रोज डेली? आज ट्रेन लेट झाली म्हणून तुम्ही आज उशीर आलाय, नऊ वाजले आता. आणि तसं रेग्युलर मग कितीचा टायमिंग असतो, तुम्ही किती वाजेपर्यंत येता घरी दादा? तर मित्रांनो सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि जे कोण आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला मेसेज करा, कमेंट करा. आणि आजचा जर आमचा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल मित्रांनो तर नक्की जाऊन पहा. आज कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलला, तर नक्की जाऊन पहा. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. सकाळी काय साडेसात वाजता जाऊन रात्री आठ पंधरापर्यंत येतो. अच्छा, भरपूर उशीर होतो म्हणजे सकाळी साडेसात ते रात्री सव्वा आठपर्यंत घरी येता रोज. प्रवासामध्येच तुमचा जास्त वेळ जात असेल, प्रवास करण्यामध्येच भरपूर वेळ जात असेल मनोहर दादा तुमचा. आणि मग आता जेवण अजून नसेल झालं नाही का? जेवण आता अजून करायचं असेल ना, आत्ताच आले म्हटल्यावरती. तर सर्वांना नमस्कार मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला मेसेज करा. तर सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी आपल्या लाईव्हला मेसेज करा, कमेंट करा. तुम्ही जोपर्यंत मेसेज करत नाही तोपर्यंत मला सुद्धा समजणार नाही की आपल्या लाईव्हला कोण आलेले आहेत ते. आणि आमचा जर कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ तुम्ही आज पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा आमच्या चॅनलला. आमचा आज कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन पहा तुम्ही, तुम्हाला आवडेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण डेली तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील आमचे. सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? लाईव्हला कोणी असेल त्यांनी सर्वांनी मेसेज करा, तुमचं सर्वांचं जेवण झालं का?
कारण तुम्ही जोपर्यंत मित्रांनो मेसेज करणार नाही आहे तोपर्यंत मला समजणार नाही आहे की तुमच्या लाईव्हला तुम्ही कोण आलेले आहेत ते. कारण यूट्यूबला तसं समजत नाही की लाईव्हला आपल्या कोण आलेले आहेत ते. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा मेसेज करत जावा. लाईव्हला आला असेल तर पहिला मेसेज करा आणि नंतर लाईव्हला लाईक करा सर्वांनी, आणि त्यानंतर आपले कॉमेडी व्हिडिओ पहा. कॉमेडी व्हिडिओ नक्की पहा. आमचे comedy video couple comedy video असतात मित्रांनो. आणि चॅनलला व्हिजिट करा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील. डेली कॉमेडी व्हिडिओ असतात मित्रांनो, डेली तुम्ही आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहू शकता. त्याकरिता पहिल्यांदा तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, त्यामुळे पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, नंतर तुम्हाला आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील रोज. तर सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? कमेंट करा मला, कोणाकोणाचं जेवण झालं आहे त्यांनी. सर्वांनी मेसेज करा आपल्या लाईव्हला, कमेंट करा. तुम्ही जोपर्यंत मेसेज करत नाही तोपर्यंत समजणार सुद्धा नाही आहे. अरे वा, मेसेज गेल्यावरती एक मिनटं, अरे बापरे भरपूर मेसेज गेले, असं काय होतंय?
तुम्ही काय करताय?
अरे लाईव्ह करून सुद्धा मेसेज दिसत नाही म्हटलं, कसं काय काय कळत नाही.
असं कसं काय बरं? आता वाचा.
सॉरी, सर्वांचे मेसेज गेल्यावरती लाईव्ह चॅट करून मेसेज दिसले नाही मला. सॉरी सर्वांना, सॉरी. मराठी वन शो काका आले, बाय, लाईव्ह आहे, लाईक केले. ओके काका, धन्यवाद तुमचं लाईव्हला आलात, लाईकसुद्धा केले त्याबद्दल तुमचं धन्यवाद. मनोहर दादा नमस्कार करतात ते. <clears throat> हो ना, जायला दोन तास यायला दोन तास, म्हणजे असे चार तास तुमचे असेच जातात आहे प्रवासामध्ये. काय म्हणतात मनोहर दादा? नमस्कार काका. काकांना आता दुसरा लाईव्ह आहे त्यामुळे काका लगेच आले आणि लगेच गेले, त्याबद्दल धन्यवाद काका तुमचे आल्याबद्दल. चॅनलला वेळात वेळ काढून तुम्ही विजिट केली आणि लाईकसुद्धा करून गेले आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद. कॉमेडी <clears throat> Gokul दादा काय लाईक केले आहे बाबा, मला काम असल्यामुळे जातो आज, सॉरी बाबा. ओके ओके मनोहर दादा, काही हरकत नाही, काम पहिल्यांदा करा, नंतर लाईव्हला काय आपले लाईव्ह रोजच असतं, तर काम पहिले करा कारण काम महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपलं सॉरी लाईव्ह. काका काय म्हणतात ते, अहो गोकुळ दादा नमस्कार. नमस्कार गोकुळ दादा. गोकुळ दादा काका काम आहे थोडंसं, त्यामुळे गोकुळ दादा नसतील लाईव्हवरती आत्ता माझ्या अंदाजे.
कारण काम पहिल्यांदा, त्यानंतर मग आपण यूट्यूबकडे लक्ष देतो मित्रांनो. काम करून आम्ही सुद्धा सर्व काही काम वगैरे करून मग यूट्यूबकडं लक्ष असतं आमचं. वेळात वेळ काढून आम्ही यूट्यूबला सुद्धा वेळ देतो थोडासा, कारण दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला थोडाफार वेळ काढून मग यूट्यूबला वेळ द्यावा. पूर्णपणे ते यूट्यूबला वेळ देता येत नाही मित्रांनो, कारण बाकीची सुद्धा कामं असतात, त्यामुळे ती कामं पाहून मग आपल्याला यूट्यूबला वेळ द्यायला लागतो. आणि नुसतंच जर यूट्यूबवरती असतो तर मग तुम्हाला दिवसभरातून भरपूर लाईव्हसुद्धा पाहायला भेटले असते आमचे, किंवा व्हिडिओसुद्धा आमचे भरपूर पाहायला भेटले असते. कारण आम्हाला फिरायलासुद्धा भरपूर आवडतं, बाहेरच्या नवीन नवीन लोकेशनला जायलासुद्धा भरपूर आवडतं, पण कामानिमित्त जाता येत नाही. वेळात वेळ काढून आम्हाला तिकडं कधी कधी जातो आम्ही तरी तरीसुद्धा व्हिडिओसाठी, आणि ते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर ते सुद्धा नक्की तुम्ही जाऊन पहा माझ्या चॅनलवरती, तुम्हाला नक्की माझे मोठे ब्लॉग पाहायला भेटतील. आणि शॉर्ट व्हिडिओ तर काय रोजच असतात माझे, पण मोठे जे ब्लॉग आहेत माझे ते पण भरपूर आहेत माझ्या चॅनलवरती, तर ते पण जाऊन तुम्ही नक्की पहा, तुम्हाला आवडेल. काही ठिकाणची माहितीसुद्धा आहे, काही देवाची ठिकाणे आहे, काही माहितीसुद्धा आहे, काही पर्यटन स्थळ आहेत, ते सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, तर ते जाऊन तुम्ही नक्की पहा सर्वांनी. तुमचं लाईव्ह चॅट पुन्हा करतो आता. तर तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात, <clears throat> छान छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो, आणि सर्वांनी आमचा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ नक्की पहा. आज आम्ही चॅनलला अपलोड केलेला आहे, Yt H S vlogs आमचं चॅनल आहे, तर नक्की चॅनलला जाऊन व्हिजिट करा, कॉमेडी व्हिडिओ पहा. आवडला असता आवडलाच तर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद सर्वांना. तर लाईव्ह बंद करूयात आपण आता, कारण आमचा दुसरा सुद्धा लाईव्ह घ्यायचा आहे आम्हाला. तर सर्वांना पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात, वेळात वेळ काढून वेळात वेळ काढून लाईव्ह लाईव्हला आलात, माझ्याशी गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांना गुड नाईट, काळजी घ्या. तर चला मित्रांनो, धन्यवाद. लाईव्ह बंद करतो.